कृष्ण हरे. कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम हरे हरे जय जय राम हरे जय जय राम जय राम.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
विठ्ठल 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 विठ्ठल
तेराव्याच्या निमित्ताने आपण सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्यामध्ये त्यांचा सर्व परिवार, त्यांची दोन मुलं, पहिला मुलगा रामराव बुवासाहेब देशमुख, दुसरा मुलगा आहे लक्ष्मण बुवासाहेब देशमुख आणि तीन मुली आहेत. त्याच्यातली पहिली मुलगी आहे दैवशाला घनश्याम घोरपडे, दुसरी मुलगी आहे सौभाग्यवती शकुंतला चंद्रकांत चोरघडे आणि तिसरी मुलगी आहे सौभाग्यवती छाया अश्रुबा गायकवाड. असा हा सर्व त्यांचा सुंदर परिवार. आणि आपल्या वडिलांचं दुःख हे पेलून त्या ठिकाणी आपल्या वडिलांना देवाच्या पायाजवळ जागा मिळावी याच्यासाठी आज या परिवारानं केलेला हा अट्टहास आणि मलाही या ठिकाणी कीर्तन करण्याचं सौभाग्य माझ्या जीवनामध्ये प्राप्त आहे. ज्यांच्यामुळे या ठिकाणी मला येण्याचा योग आला, ज्यांच्यामुळे हे कीर्तन करण्याचा या ठिकाणी सौभाग्य मला प्राप्त झालं, ज्यांचा संपर्क झाला, आपल्या कार्यक्रमाला आज ज्यांची साऊंडची व्यवस्था आहे असे महाराष्ट्र साऊंडचे मालक आणि आमच्यावरती ज्यांचं नितांत प्रेम आहे, एकदम माझ्यावरती मुलासारखं जे प्रेम करतात असे आपल्या सगळ्यांचे लाडके, अतिशय गोड ज्यांची साऊंड सर्व्हिस आहे आमचे बाबूभाई. आणि बाबूभाईंचा संपर्क झाला. बाबूभाईंच्या माध्यमातून खरं तर आपल्या वाशी तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक कीर्तन करण्याचा योग आला. त्यांच्या गावी असेल, परिसरामध्ये, तालुक्यामध्ये. बाप मसना गेला, आज मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू, ओ देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठ जागा पाठी भय आले मोठे, उठ जागा पाठी भय आले मोठे. आज मेला पंजा मेला बाप मसना गेला, ला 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 ला. आज मेला पंजा मेला बाप मसना गेला. देखत देखत नातू पंतू, ओ नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठ जागा पाठी भय आले मोठी, उठ जागा पाठी भय आले मोठे, भय आले मोठे, भय आले मोठे. उठा, जाग केलंय. अरे आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला. अरे देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. जावा सगळ्यालाच लागतं. असं म्हणायचं नाही मी लय आमदार आहे, खासदार आहे, पहिला तू जाणार. तो लय लोकांचं वाटोळं केलं, मी लयच महाराज लयच कीर्तनकार मोठा आहे, तू तर सगळ्यात पहिल्यांदा जाणार. जावा सगळ्याला लागतं. मरणाच्या बाबतीत वसलेबाजी नाही. नाथ बाबा म्हणले अरे घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश. मराव सगळ्याला लागतं. मुस्लिम समाजामध्ये संत जन्माला आले, संत श्रेष्ठ कबीर महाराज. काय वाणी कबीर महाराजांची. कबीर महाराज म्हटले, राजा ज्या प्रांताहून आलास, ज्या नगरीहून आलायस, ज्या देशाहून आलायस, त्या देशाला, त्या प्रांताला, त्या नगरीला जावा लागतं. काय गोड वाणी. काया नगरिका सौदागर, तुझे अपने वतन को जाना पड़ेगा. कबीर महाराजांची वाणी गोड आहे. तू तो काया नगर का माझी, पण काय कबीर महाराजांची वाणी गोड. कबीर महाराज म्हटले, बहन कहे भाई मेरा है, भाई कहे बहन मेरी है, ना बहन भाई की ना ये भाई बहन का, ये तो रक्षाबंधन का नाता है. एखादी सासू म्हणेल जावई माझा, एखादा सासरा म्हणेल जावई माझा. पण काय कबीर महाराजांची वाणी गोड. कबीर महाराज म्हटले, ससुरा कहे जवई मेरा है, सास कहे जवई मेरा है, ना ससुरे का ना सास का, ये तो बेटी देने का नाता है. तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना पड़ेगा. जावा लागतो. नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे,
नाही
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
गेल्या मागे सर्व राहिले, मेल्या मागे सर्व राहिले, हो तुटतील धागे दोरे नाही रे. हे तर लय लांबच आहे, जायचं हे विसरू नका. माणसाला तसं यावाच लागतं, इच्छा नसली तरी राहावं लागतं, ऐका बरं, आणि इच्छा नसली तरी एक ना एक दिवस जावा लागतं. तर सज्जनानो, इथं आल्यानंतर माणसाने काही ना काहीतरी केलं पाहिजे. प्रयत्न करा, काहीतरी प्रयत्न करा, काहीतरी अट्टहास करा. महाराज अट्टहास कशाचा केला पाहिजे? अट्टहास व्यवहारामध्ये जीवन जगत असताना, प्रपंचामध्ये राहत असताना, संसारामध्ये राहत असताना संसाराचा अट्टहास कधी करायचा नाही एवढा, पण अट्टहास करायचा भजनाचा. नीट आहे का बरं का? वाक्य फार सुंदर आहे. चंद्रशेखर महाराज देगलूरकर नेहमी करता सांगतात की संसार होत राहतो, भजन करावं लागतं.
मॅडम, मी गा गावाकडे आलेलो आहे इकडे.
नीट आहे का बरं का?
हा, गावाकडे आलोय.
संसार होत राहतो महाराज, संसाराचं काय? आपण आलो, आपण मेलो, आपल्या पाठीमागे लोक संसार करणार.
नाही नाही, पाटील काका पण आम्ही आलो की आज ते दिवस होता ना आमच्या त्यांचा. हा, हा.
काय काय म्हाताऱ्या आजींचं लय नवल वाटतं, नातू सांभाळायला असतात त्यांच्याकडे, आणि म्हातारी म्हणते मी गेल्यानंतर माझ्या पप्याचं कसं होईल? तू पहिली जाणून महत्वाची, तू पप्याची बिस्किट हाणायला लागली, तू घाल राहती इथं मरायला. संसार होत राहतो, होत राहतो संसार महाराज, कोणाचा राहिलाय? होत राहतो संसार. परमार्थ करावा लागतो, भजन करावं लागतं. नीट आहे का बरं का? आणि अट्टहास संसाराचा नाही, भजनाचा करायचा. तुकोबारायाने अट्टहास भजनाचा केलाय, संसाराचा नाही. अहो संसाराच्या नावे घालून या शून्य, काय जीवन आहे तुकोबरायचं? वाढता हा पुण्य धर्म केला, भजन केलंय, संसार होत राहतो महाराज, संसाराचं काही नाही. तो म्हणतात महाराज भजनाने काय होतो? भजन करा, भजन करा, भजन करा, भजन करा. भजनाने होतं काय? भजनाने शेवट गोड होतो, भजनाने देव आपल्याकडे येतो. आणि आपण काय करतो याच्या उलट, आपण देवाच्या मंदिरात जातो. जातो का नाही बाबा? आपण गोंधळ लावला की रोज देवाच्या मंदिरात आहे.
आपण सगळेजणच रोज सकाळी गंध लावला, चहा घेतला की देवाच्या मंदिरात. प्रत्येक माणूस देवाच्या मंदिरात जातो रोज सकाळी. पण असं कधीतरी मनात आपल्या विचार येत नाही का, अरे आपणच कुठपर्यंत देवाच्या मंदिरात जायचं, अरे हा मंदिरातला देव आपल्याकडे आला पाहिजे, असं कधीतरी माणसाच्या मनात प्रश्न पडला पाहिजे. मग मंदिरातला देव जर आपल्या घरी यावा असं वाटत असेल, मंदिरातला देव जर आपल्या कुटियात यावा असं वाटत असेल, मंदिरातला देव जर आपल्या झोपडीत यावा असं वाटत असेल, तर माणसाने भजन करणं फार महत्वाचं, नामस्मरण करणं फार फार महत्वाचं आहे. नामस्मरणाने, भावनेने, श्रद्धेने देव आपल्या कुटियात येतो माणूस. त्याच्यासाठी रामायणातलं एक उदाहरण फार छान. रामप्रभू वनवासाला निघाले, आपण सगळेजण रामायण ऐकतात. आम्हाला ठाव देशापायी सारे विसरू माया ममता नाती, देव देशानी धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आणि सरदार काय कुणाची भीती. ऐका ऐका, शूर आणि सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारी लगीन लागल जडली देवी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती. अरे देव देशानी धर्मापायी, देव देशानी धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर सरदार काय कुणाची भीती वा, ओ शूर सरदार काय कुणाची, काय कुणाची, काय कुणाची भीती. दुसऱ्यासाठी जीवन जगले, पाचशे रुपयावरती विकणारे माणसं आहेत आपण. अरे प्राण गेला तरी चालेल, पण मी माझा धर्म बदलणार नाही. हे धर्मवीर संभाजी महाराज आपण वाचले पाहिजे. जरा वाचा, अनुभवा या राजांना. असे होत नाहीत महाराज लोक परत. एकदा माणूस होऊन गेला ना, लोक म्हणतात महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, तू हानपिड्या म्हणून शिवाजी महाराजाला जन्माला.
आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो, वर्गणी गोळा करतो, राजांच्या नावाखाली वर्गणी गोळा करून आपण दारू पिणारी माणसं काय आदर्श घेणार आपल्या आपली मुलं आपला? खर तर जगायचं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरीच करायची असेल ना तर शपथ घ्या जयंतीच्या दिवशी की आजपासून व्यसन करणार नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असते. शपथ घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शपथ घ्या की मी मरेपर्यंत माझ्या आई वडिलाला वृद्धाश्रमात कधी टाकणार नाही. ही खरी जयंती महाराज राजाची. धर्मासाठी जीवन जगणारी माणसं होती महाराज. परत आईचे होणे नाही. अगोदर धर्म महत्वाचा होता. मा प्राण गेला तरी चालेल, पण मला धर्माचा अगोदर ऐकावं लागेल, रघुकुलाचं ऐकावं लागेल. काय ऐकावं लागेल राजा? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाए. मा प्राण गेला तरी चालेल, पण रघुकुलाचं घेतलेलं वचन मला मोडता येणार नाही. मा जावं लागेल, जाऊ दे. लक्षात येतं आईच्या, मुलगा काय ऐकत नाही, जा. पण बाळा तू चाललास वनवासाला, सांग ना कुणामुळे चालला. प्रभू म्हणतात, मा तू जशी माझी आई आहे ना, तू जशी माझी आई आहे तशी एक आई माझी वनवासात आहे, आणि त्या आईच्या दर्शनाकरता मी वनवासात चाललो. डोळ्यात पाणी येतो महाराज कौशल्या मातेच्या. आणि कौशल्या माता म्हणते, रामा अरे ज्या आईने जन्म दिलाय ती आई समोर उभा आहे तुझ्या. एक गोष्ट लक्षात ठेव रामा, आई म्हणजे मावशी नाही, आई म्हणजे मामी नाही, आई म्हणजे आत्या नाही, आई म्हणजे काकू नाही, आई म्हणजे बहीण नाही. आणि आईसारखं प्रेम या जगाच्या पाठीवर कुणीच करीत नाही. खर तर बाप शेवटी मी तुम्हाला पंधरा मिनिटं सांगणारच आहे, पण बापासहित आई सुद्धा सांगितली पाहिजे ना. आईसारखं प्रेम कोण करतं महाराज? कोणी करत नाही. ऐसे कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. कोण करतं महाराज प्रेम? कोणी करीत नाही महाराज. दहा दहा किलोमीटरचं अंतर काटून दुसऱ्याच्या शेतात रोजाने जाणारी आपली आई असते. पंधरा पंधरा किलोमीटरचं अंतर काटून दुसऱ्याच्या शेतात रोजाने जाणारी आपली आई असते. अरे गावातल्या पाटलाचे कपडे धुते, धुणे धुते आपली आई, पण स्वतःच्या मुलाचं शिक्षण करते. या आईचं अंतकरणातलं प्रेम असतं. ज्या मुली नांदायला आल्यात ना त्या मुलींना विचार आपली आई किती सुंदर असते. गावाकडे माहेरला राहणारी माय गरीब असू द्या, पण मुलगी दिवाळीला गावाकडे गेल्यानंतर मुलीच्या पिशवीमध्ये आपली आई साबणीचा उगळलेला तुकडा का व्हायना पण टाकल्याशिवाय राहत नाही.
पण तीच माहेरातली माय मरू द्या, पिशवीत बदल झाल्याशिवाय राहत नाही. हे आईचं प्रेम आहे महाराज, कुणी करीत नाही प्रेम असं. संतांच्या नंतर जर या विश्वाच्या पाठीवर निस्वार्थ प्रेम करणारी जात जर कोणती असेल तर ती बापाची, ती आईची. आणि हा भाग्यवान परिवार आहे सगळा देशमुख परिवार, की आपल्या बापांच्या तेराव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी एवढा हा अट्टाहास केलाय. त्यांचे मुलं आहेत, त्यांच्या मुली आहेत, त्यांचे नातू आहेत, एकदम सुशिक्षित परिवार आहे. स्व-, हे बघा, स्वार्थापोटी जीवन जगणारी दुनिया आहे, पण अंतःकरणातून प्रेम करणारी जात आईची असते. एका कवीने आईचं वर्णन छान केलंय महाराज. हंबरुनी वासराली, हंबरुनी वासराली, चाटते जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा काना, दुष्काळात माझ्या मायेचा आटला होता पाना. पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मली पाजत जाय जाय, तेव्हा मले पिठामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. रोज रोज दारू पिऊन मायेला मारी बाप, थर थर काप्याने लागे केले जाप. अरे कसायाच्या कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. जाऊ नको राम, मी सांगते तुला नाही गेलं पाहिजे, पण नाही मा, जावा लागेल. खरं सांगू, राम प्रभू म्हणतात, मा अगं तू तर माझी जन्मानंतरची आई आहे हे मा, पण मीही जन्माच्या अगोदर माझी एक आई आहे वनवासात, आणि त्या भाग्यवान आईचं नाव आहे शबरी माता. भरपूर कीर्तन तुम्ही ऐकले असतील, भरपूर सप्ताह होतात महाराष्ट्रात, पण असे एखादे तरी महाराज म्हणले का हो की शबरी माता चालत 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 अयोध्येला रामप्रभूच्या दर्शनाकरता गेली, असं कोणी म्हणलं का? नाही, शबरी नाही गेली, तर अयोध्येचा राम शबरी मातेच्या कुटियात आहे. पण अयोध्येच्या रामानं शबरी मातेच्या कुटियात यावं, आता शबरीने केलं काय होतं? तर शबरीने फक्त भजन केलं होतं, नामस्मरण केलं होतं, शुद्ध भाव तिच्या अंतकरणात होता. तुमच्या आमच्यासारखं खायला सुद्धा चांगलं नव्हतं शबरीला.
असं तुमच्या आमच्या सारखे असे कपडे घालायला सुद्धा चांगले नव्हते महाराज, राहायला असे बंगले सुद्धा नव्हते. कुटियात राहायची शबरी माता गवताच्या, हे दात घासायला नसायचं महिना महिना काय शबरी मातेला. पण बोरं खायची, बोरं गोड गोड लागलं की दुरडीमध्ये टोपलीमध्ये टाकायची, आंबट लागलं की फेकून द्यायची. तिची एक भावना होती की हे जे गोड गोड मी अर्ध खाल्लं आणि अर्ध माझ्या टोपलीत ठेवलंय, हे बोर खायला अयोध्येच्या रामांना आलं पाहिजे. हा तिचा प्रयत्न आहे. पण नामस्मरणाच्या तत्वावरती अयोध्येचा राम शबरी मातेच्या कुटियात येतोय आणि नुसतं येत नाही तर बोरे खाये भिल्लनीची, बोरे खातोय कशाच्या जोरावर? तर नामस्मरणाच्या तत्वावरती, नामस्मरणाच्या जोरावर. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा भंडारावरती जायचे, भजन करायचे, रोज भजन आहे. दीन रजनी हाचे धंदा गोविंदाचे पोवाडे, रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे हे दैवत, माझ्या मना लागो छंद, नित्य गोविंद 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 गोविंद, मना लागले या छंद, मग गोविंद ते काया. तुकोबारायाचं जीवन गोविंदमय झालं होतं महाराज, काया गोविंद झाली होती. देवाशिवाय तुकोबारायाला दुसरं आठवतच काही नव्हतं महाराज, काहीच आठवत नव्हतं, फक्त देव एक देव. अहो काय भाग्य तुकोबारायाचं, भंडारा डोंगरावरती देव आला आणि तुकोबारायाचा हात धरला. महाराज अहो किती भजन करताय, किती नामस्मरण करताय, किती आटापिटा करताय स्वतःचा, किती अट्टहास करताय. म्हणे हो अहो पण इकडे येऊन भजन करता, मग घरी बघा ना संसार. म्हणजे काय झालं, बायको काय म्हणते तुमची, म्हणजे काय, माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी पाडिले भिकाऱ्याचा. हसले तुकाराम महाराज. देवाने असं म्हणावं तुकाराम महाराजांना, तुकाराम महाराज हसले. ओरिजिनल होते, डुप्लिकेट नव्हतेच ना, ओरिजिनल होते. हसले आणि देवाला म्हणले मग काय झालं, झालं काय? पण बघा ना बायको काय म्हणते, ते सांगूच नका, पुढे बोला. दुर्लक्ष करीत होते तुकाराम महाराज. कशाकडे? संसाराकडे लक्षच नव्हतं. साध्य एकच आहे, देव भेटला पाहिजे. आणि शेवट देव भेटल्यावरच होतो बरं का, तसा होत नाही. तुम्ही म्हणता लयच माझ्याकडे पैसे तर गाड्यान बंगल्यान लत्तान शेती नोकरी हेवन तेवन, मी आमदारन खासदारन मंत्री, ह्यांनी शेवट गोड होत नाही, शेवट भजनाने गोड होतो. तुकाराम महाराज हसले आणि संसाराकडे दुर्लक्ष केलं तुकोबारायांनी. तुम्हाला एक विनंती माझी, आपलं जीवन सुरळीत चालावं असं वाटत असेल ना, माणसाने कधी कधी संसाराकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.
भाग्यवान तो बाप की ज्या बापाला दोन दोन तीन तीन मुली आहेत. ऐकताय ना तुम्ही? भाग्यवान आहे तो बाप की ज्या बापाला दोन दोन. पोटामधी हसू जरी कणावा कला, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापरडी. ऊस मळ्यात तोडतो या भाकर पोरांना देऊन, कांड ऊसाच चाकतो या. मला चांगलं आठवतंय, मी संस्थेत जात असताना आमच्या वडिलांनी घरातलं जे भांड असतं का नाही, ते तांब्याचं का पितळाचं.